नदी म्हणजे आईचं विस्तारत गेलेलं गर्भाशयच आहे माझ्यासाठी. आई जाताना मला गोदामाईच्या गर्भात अलगद सोडून गेली. आपण सतत निसर्गातल्या विराटाच्या संपर्कात आलो म्हणजे काय लगेच विराट होत नाही, पण त्या विराटाची कणभर माती मात्र आपल्या अंगाला लागते. आणि नदीची माझ्या अंगाला कणभर लागलेली ही माती म्हणजेच नदीष्ट होय. एक दिवस कोजागिरीच्या रात्री मला असं वाटलं की नदीत चांदणं कसं पडतं हे पाहावं आणि म्हणून रात्री 11:30 वाजता काळेश्वर डॅमवरती मी गेलो. तो डॅम त्या काळामध्ये अनेक मृत्यूच्या कहाण्या घेऊन वाहायचा. त्यामुळे मला कोणी बघू नये म्हणून मी मोटरसायकल मारुती मंदिराच्या मागे लावली आणि पाण्यात उतरलो. त्या काळी तिथे घाबरून कोणी मासेमारी करत नव्हतं. त्यामुळे पाण्यात उतरल्यावर हातभर मासे माझ्या छातीला लागत होते. पण मी तसाच पोहत पोहत नदीच्या मध्यभागी गेलो आणि उताणा पडलो. आकाशात पाहायला लागलो तर अतिशय अलौकिक दृश्य होतं. मला समजत नव्हतं की चांदणं नदीत पडून आपली युगानुयुगांची तहान भागवत आहे की नदी ते शुभ्र धवल पवित्र चांदणं पीत आपली सगळी पापं धुवून घेत आहे. अर्थात ही पापं आपणच तिच्यात बुडवली आहेत हे नक्की. मला काहीच कळत नव्हतं. पाठीखाली अंथरलेली नदी आणि वरती शुभ्र धवल चांदणं, या अलौकिकात मधोमध मी. पण हे असे अलौकिकत्व फार काळ नाही पेलू शकत आपल्याला. थोड्या वेळातच मी त्यातून बाहेर पडलो. पण त्याचवेळी मला पहिल्यांदा जाणवलं की आपणच नदीत उतरतो असं नाही, कधीकधी नदी देखील आपल्यात उतरलेली असते. आणि मग मला इम्रोजच्या ओळी आठवल्या. गंगा जिस्म धोती है सोच नहीं, गंगा जिस्म धोती है सोच नहीं, पाप सोच करती है जिस्म नहीं, पाप सोच करती है जिस्म नहीं. नदीप्रमाणे नदीच्या गोष्टी देखील किती तरल असतात आणि अथांग असतात हे जाणून घेऊया नदीष्टचे सुप्रसिद्ध लेखक मनोज बोरगावकर सरांकडून. नदीष्ट, नदीचे नाद व स्वर या बेटर टुगेदरच्या कार्यक्रमातून. तर भेटूया बुधवार 21 मे 2025 रोजी रात्री 8:30 वाजता गुगल मीटवर.